की हा जो ekatam manav darshanाचा विचार आणि अंत्योदयाचा विचार त्यांनी मांडला, या विचारावर आधारित 2014 पासनं देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सरकार चालवणं सुरू केलं. आज बघा त्याचा परिणाम काय आहे, या आर्थिक चिंतनाचा परिणाम काय आहे. तर यापूर्वी आपण आपलं जे बजेट होतं हे मोठ्या मोठ्या गोष्टींवर खर्च करायचो, कारण आपल्याकडे संकल्पना होती मोठ्या गोष्टी केल्या तर आर्थिक उन्नती होईल, मोठ्या गोष्टी केल्या तर अर्थव्यवस्था पुढे जाईल. पण मोदीजींनी हे चिंतन बदलवलं आणि मोदीजींनी सांगितलं समाजातले जे सगळ्यात शेवटचे सगळ्यात गरीब असे आमचे जवळपास 30-35 कोटी लोक आहेत, पहिल्यांदा यांचा विचार झाला पाहिजे. आणि म्हणून संसाधनं कुठे वापरायची तर गरीबाला शौचालय देण्याकरता, गरीबाला घर देण्याकरता, गरीबाला गॅस देण्याकरता, गरीबाला रोजगार देण्याकरता, गरीबाचे रस्ते बनवण्याकरता, गरीबाच्या घरी इलेक्ट्रिसिटी आणण्याकरता. आणि म्हणून पहिल्यांदा या देशामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, पिण्याचं पाणी, शेती या सगळ्या गोष्टींकरता एक मूलभूत विचार मांडण्यात आला की याच्या केंद्रस्थानी कोण असेल तर पंडित दीनदयालजींनी सांगितलेला तो शेवटचा व्यक्ती हाच त्याच्या केंद्रस्थानी असेल. आणि हा विचार मांडून ज्यावेळी कोट्यावधी रुपये मोदीजींनी या सगळ्या गोष्टीत लावले, काय परिणाम झाला बघा. पहिला परिणाम तर हा झाला की युनायटेड नेशननी सांगितलं की गेल्या 10 वर्षातला सगळ्यात मोठा चमत्कार, जो या शतकातला सगळ्यात मोठा चमत्कार आहे किंवा मागच्या 100 वर्षातला सगळ्यात मोठा चमत्कार आहे, तो म्हणजे भारताने केवळ 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांची गरिबी दूर करून त्यांना गरिबी रेषेच्या वर आणलं.